उमेदवार श्री संजय दिना पाटील यांच्या प्रचारार्थ होणारी आजची ही सभा, या सभेमध्ये उपस्थित सन्माननीय व्यासपीठ, त्याचप्रमाणे समोर बसलेले इंडिया अलायन्सचे सर्व सहकारी पदाधिकारी आणि कार्यकर्ते, एक मोठी जबाबदारी आज तुमच्या आमच्यावरती आलेली आहे आणि गेले अनेक वर्ष होणाऱ्या निवडणुका पाहता आपल्या सर्वांनाच लक्षात आलेलं आहे की आज सर्वसामान्य लोकांनी ही निवडणूक प्रक्रिया स्वतःच्या हातामध्ये घेतलेली आहे. आज जागोजागी आपण पाहिलं, प्रचार करत असताना, आपले प्रभात फेरी होत असताना ज्या ज्या ठिकाणी आपण संजय भाऊंचे प्रतिनिधी म्हणून आपण जातो त्या ठिकाणी लोक आपलं स्वागत करतात आणि आपल्याशीच ते संवाद करत असतात. वस्तुस्थिती जी आहे ती आज सामान्यांनी त्या ठिकाणी अनुभवलेली आहे आणि म्हणून या निवडणुका ह्या कुठल्या पक्षाच्यासाठी मर्यादित न राहता या देशाचा प्रत्येक नागरिक हे स्वतःच्या अस्तित्वाचा प्रश्न या निवडणुकीच्या माध्यमातून पाहत आहे. आज सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या हातात असणारा मोबाईल ही आपल्याला जगाची माहिती देत असतो आणि ती माहिती आपल्याकडे उपलब्ध होत असताना आज खरं काय खोटं काय हे आजच्या पिढीला देखील समजायला लागले. ॲडव्हर्टाइजमेंटच्या या सरकारामुळे म्हणजे भाजप यांच्या माध्यमातून फक्त आणि फक्त ॲडव्हर्टाइजमेंट या 2014 पासून आजपर्यंत आपण पाहिले. पूर्वीच्या असणाऱ्या योजनांना नवीन नावे देऊन त्या योजना परत आपल्यासमोर ठेवण्याचं काम यांनी केलं. काही योजना ह्या फक्त ॲडव्हर्टाइजमेंटपर्यंत मर्यादित राहिल्या आणि काही ज्या योजना आहेत त्या लोकांपर्यंत आल्याच नाही. असे अनेक गोष्ट आज सर्वसामान्य लोक आपल्या संवादामध्ये आणत आहेत आणि त्यावर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आज या राज्यामध्ये पक्षांना फोडून लोकांना आपल्या पक्षामध्ये आणून एक प्रकारचा दबाव तंत्र आणण्याचा प्रयत्न देखील केला गेला.
विषय हे परत परत आपण घ्यायला नको, कारण अनेक वक्त्यांनी या ठिकाणी अनेक विषय ह्या ठिकाणी बोलून झालेले आहेत. पण या शहराचे नागरिक म्हणून आज तुमच्या आमच्यावरती आलेलं कर्तव्य जे आहे, म्हणजेच या मुंबई शहरामध्ये आपण पाहिलं तर या शहराला पुरणारी मुंबई महानगरपालिका आज 100 वर्षांपेक्षाही जास्तपासून असणारी ही मुंबई महानगरपालिका प्रत्येक वॉर्डामध्ये लोकांच्या नागरी सुविधेचे कामे होण्यासाठी ही महानगरपालिका जबाबदार आणि त्या माध्यमातून निवडून आलेले नगरसेवक हे कायम आपल्यासाठी त्या ठिकाणी काम करण्यासाठी तत्पर असलेले आहेत. गेल्या 2 वर्षांपासून मुंबई महानगरपालिका निवडणुका होत नाहीयेत आणि त्या ठिकाणी असणारे भाजपचे आमदार किंवा शिंदे गटाचे आमदार त्यांच्या माध्यमातून कोट्यावधी निधी.